बीपीटीनी किंवा म्हाडाने कोणीतरी करावं.
आता बातमी राहुल गांधी यांच्या संदर्भातली आहे. मतचोरी संदर्भातले जे आरोप राहुल गांधींनी केले होते त्याच्यानंतर त्यांच्या जीवाला धोका आहे असा आरोप आता असा किंबहुना दावा जो आहे तो वकिलांनी केलेला आहे. लेखी दावा हा वकिलांनी कोर्टामध्ये केलेला आहे. सात्यकी सावरकरांनी राहुल गांधींविरोधात दाखल केलेल्या बदनामीच्या खटल्याच्या सुनावणी दरम्यान वकील milind pawar यांनी लेखी स्वरूपात ही माहिती दिली आहे. 2024 मधील निवडणुकीत झालेल्या मतचोरीचा मुद्दा राहुल गांधींनी उपस्थित केलेला, त्यानंतर भाजप नेत्यांनी राहुल गांधींना धमकावलंय असं वकिलांनी म्हटलं. तर या प्रकरणी तक्रारदाराकडून दबाव आणण्याचा प्रयत्न होऊ शकतो असंही वकिलांनी आपल्या लेखी दाव्यात म्हटलं.
याचे जे संबंध असा आहे की ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांना दगाफटका होऊ शकतो, कारण वेळोवेळी धमक्या दिल्यात, आंदोलन मोठं चाललंय आणि या सगळ्या गोष्टींवर दगाफटका होऊ शकतो असं फक्त आम्ही न्यायालयाचे निदर्शन आणून दिले. होईल नाही होईल, कोण काय करेल तो नंतरचा भाग आहे.
जे जे काही मतचोरीचा आरोप करतायत rahul gandhi, ते आंदोलन असेल त्याला ते तुम्हाला म्हणायचं की त्या आंदोलनाची पार्श्वभूमी आहे.
मतचोरीचं आंदोलन आहे, हिंदुत्वाचा मुद्दा आहे, कारण rahul gandhi हे पूर्ण सेक्युलर. ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत आणि जे काही घडामोडी घडतायत त्या अनुषंगाने जसं महात्मा गांधींची हत्या झाली होती, सत्याने अहिंसा निशस्त्र माणसावर हत्या झाली, त्याच अनुषंगाने अशी काही घटना घडू नये आणि समजा काही झालं तरी ह्या कोर्टाला ती माहिती असावी, त्या एका न्यायालयीन प्रोसेस.